वाल्हेकरवाडी छत्रपती संभाजी महाराज चौक येथे झालेल्या वाल्हेकरवाडी ग्रामस्थांच्या मीटिंगमध्ये शिवस्मारक, स्मशानभूमी, सार्वजनिक दवाखाना, नदी सुधार या चार मुद्द्यांवर दीर्घकाळ चर्चा करण्यात आली आहे. ग्रामस्थांपैकी भरत शंकर वाल्हेकर यांनी बैठकीचे प्रास्ताविक करून कार्यक्रम सुरू केला. चार मुद्द्यांसंदर्भात आतापर्यंत केलेल्या पाठपुराव्याचे कागदपत्र त्यांनी ग्रामस्थांसमोर सादर केले. त्यावर ग्रामस्थांनी सदर चार मुद्द्यांवर सकारात्मक भूमिकेतून चर्चा करून आगामी निवडणूक संदर्भात चर्चा केली आहे. प्रगतशील शेतकरी विठ्ठल तरुण मंडळाचे अध्यक्ष नथुशेठ मारुती वाल्हेकर यांनी साधारण 30,000 मतदार असलेल्या वाल्हेकरवाडी परिसरातून सुप्रिया भरत वाल्हेकर यांना निवडून आणण्याची सूचना मांडली. त्यावर सर्व ग्रामस्थांनी टाळ्या वाजवून संमती दिली आहे. चर्चेनंतर सर्व ग्रामस्थांनी सुप्रिया वाल्हेकर यांना सर्वसाधारण महिला गटातून आपला उमेदवार म्हणून जाहीर केला. यावेळी ग्रामस्थांनी सुप्रिया वाल्हेकर यांनी केलेल्या 4 ते 5 वर्षापासून केलेल्या समाजकार्याची माहिती दिली. यामध्ये नवरात्र उत्सव, स्वस्त थाळी, रोजगार मेळावा, शिलाई मशीन, कम्प्युटर क्लासेसचे मोफत प्रशिक्षण यांसारखे अनेक उपक्रम सुप्रिया वाल्हेकर यांच्याकडून होत असल्याचं सांगितलंय. या गोष्टींचा विचार करून वाल्हेकरवाडी ग्रामस्थांनी आपल्या गावच्या भविष्यासाठी सुप्रिया भरत वाल्हेकर यांची आगामी महानगरपालिका निवडणुकीसाठी प्रभाग क्रमांक 17 सर्वसाधारण महिला गटातून उमेदवार म्हणून एकमताने निवड केली. याचप्रमाणे सर्वसाधारण गटातून शुभम वाल्हेकर, अनुसूचित जाती महिला गटातून भाग्यश्री अक्षय चव्हाण व पुष्पा शंकर झोंबाटे यांच्या नावाची चर्चा होती. सदर मीटिंगसाठी संपूर्ण वाल्हेकरवाडी परिसरातून मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी महिलांचा सहभाग मोठ्या प्रमाणात होता. सदर मीटिंगचं आयोजन वाल्हेकरवाडी ग्रामस्थांकडून यशस्वीरित्या पार पडलंय. प्रतिनिधी, maharashtra news, Pimpri Chinchwad.